7 जुलैला आपण मधमाशांचं घर पाहिलं होतं. आज 25 ऑगस्ट म्हणजे 50 दिवसांनी परत आपण तेच मधमाशाचं घर बघायला जाणार आहे. किती मोठा बदल त्या घरामध्ये झाला आहे ते आज आपल्याला बघायचं. सहज शेतात, बांधावर, आजूबाजूला नजरेत पडणारी मधमाशांची पोळी आज दिसत नाही. त्याचं कारण आपण आहोत. आपल्या चुकामुळं आज मधमाशांची पोळी नष्ट होत चाललेली आहे. कारण आपल्या जर शेतामध्ये मधमाशाचं पोळं बसलेलं असेल ना, तर आपल्याच गावातील लोक मध काढण्यासाठी नष्ट करत आहेत, हे आपल्याला माहीत आहे. तरी आपण त्या लोकांना काय बोलत नाही. आपण त्या लोकांना बोललं पाहिजे, त्या लोकांना समजून सांगितलं पाहिजे, तरच आपल्या शेतामध्ये मधमाशाचं पोळं वाचेल. अल्बर्ट आईन्स्टाईन हे अर्थशास्त्रज्ञ होते. ह्यांनी मधमाशीवरती अभ्यास केल्यानंतर जगाला एक संदेश दिला, जर या पृथ्वी तळावर मधमाशी नष्ट झाली तर अवघ्या 4 ते 5 वर्षात मानवजातीही नष्ट होईल. मधमाशीने पिकाचं परागीभवन जर नाही केलं तर अनेक पिकाच्या वनस्पती नष्ट होतील. कारण जे आपण शेतामध्ये पिकं घेतो त्यातले 80% पिकं ही मधमाशीवरती अवलंबून आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा आपण नक्की विचार केला पाहिजे. नाहीतर उत्पादन जी पिकं आपण शेतामध्ये घेतोय त्याला भरपूर फुलं लागतील, पण फळ लागायचं नाही. त्यासाठी आपल्याला मधमाशीची पेटीचा शोध घ्यावा लागेल. आणि एकदा का आपल्याला शेतामध्ये मधमाशाच्या पेटीची गरज भासायला लागली तर आपल्याला 4 ते 5 पट रक्कम देऊन ती विकतच घ्यावा लागेल. कारण फुलामधून फळात रूपांतर करण्याची कला ही फक्त मधमाशामध्ये आहे. तुम्हाला एक उदाहरण मी दावतो. आता हे नारळाचं झाड तुम्ही बघताय, ह्या नारळ झाडाला किती मधमाशा बसलेल्या आहेत नारळ झाडाला बघा.
नारळाला सुद्धा मधमाशी शिवाय फळ लागू शकत नाही. तुम्हाला उदाहरण मी पुढे आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या जर शेतामध्ये मधमाशीचं पोळं बसलेलं असेल तर आपण त्याला नक्की वाचवलं पाहिजे. आता आपण जे मधमाशांचं घर बघायला निघालो त्या घरामध्ये लहान पिल्लांचा जन्म झाल्यामुळं अजून ते घर सुंदर दिसायला लागलं आहे. बघा किती सुंदर हे मधमाशांचं घर दिसतंय. माणसाप्रमाणे मधमाशा देखील एकत्र राहतात. आता जे आपण हे त्यांचं घर बघतोय ना, हे घर मेणापासून बनवलेलं असतं. आता ह्यामध्ये आहे ना षटकोनी आकाराच्या अनेक खोल्या असतात. आता याची प्रमुख म्हणजे राणी मधमाशी, आणि ती एकच असते. तिचं काम फक्त अंडी घालणं असतं. आता ह्यामध्ये नर मधमाशा सुद्धा असतात, पण ती नावापुरते बाबा असतात. कारण ज्यावेळेस पिल्लांचा जन्म होतो त्यावेळेस चक्क त्यांना पोळ्याबाहेर हाकलून दिलं जातं, त्यामुळं जास्त काळ जगत नाही. आता यामध्ये तिसरी मधमाशी कामकरी मधमाशी, ही सतत काम करत असते. विशेष म्हणजे ह्या सर्व माद्या असतात, पण ह्या अंडे घालू शकत नाहीत. ज्यावेळेस राणी मधमाशी अंडे घालती आणि त्यावेळी ज्यावेळेस राणी माझी माशी अंडे घालती आणि पिल्लांचा जन्म होतो त्यावेळेस सुद्धा ह्या कामकरी मधमाशा त्या पिल्लांचा सांभाळ करतात. विशेष म्हणजे राणी मधमाशी स्वतः अन्न कधीही आणत नाही. ह्या कामकरी मधमाशा तिला अन्न आणून देतात. आणि जर चुकून राणी मधमाशी मेलीच तर पूर्वीच्या किंवा आधीच्या अंड्यामधून एक राणी मधमाशी ती पोळवारसा सांभाळते. तसं बी नाही झालं तर ह्या पोळ्याला उतरती कळा लागून ती पोळं नष्ट होत. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये मधमाशाचं पोळं बसलेलं असेल तर त्याला आपण वाचवलं पाहिजे.